शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण पीक विमा दुसरा टप्पा वाटप या ठिकाणी सुरू झालेला आहे. संपूर्ण बातमी, संपूर्ण GR आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, नाशिक विभागासाठी सरकारने सुमारे 149.88 दशलक्ष रुपयांची नैसर्गिक आपत्ती भरपाई मंजूर केली आहे. या मंजूर रकमेपैकी 2760 लाख रुपये आधीच वितरित करण्यात आलेले आहेत, तर 12,227 लाख रुपये अद्याप वितरित करायचे आहेत. नाशिक विभागातील शेतकऱ्यांना लवकरच उर्वरित रक्कम मिळण्याची अपेक्षा आहे. पुणे विभागासाठी सरकारने 282.99 कोटी रुपये मंजूर केले आहेत. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे या विभागात अद्यापही पूर्ण रकमेचं वाटप करण्यात आलेलं नाही आहे. पुणे विभागात अहिल्यानगर, पुणे जिल्हा, त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचा समावेश होतो. या भागातील शेतकऱ्यांना लवकरच नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर जर बघितलं तर कोल्हापूर विभागात सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांचा समावेश आहे. या विभागासाठी एकूण 15 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी 2.57 लाख रुपये आधीच वितरित करण्यात आले असून उर्वरित 12.81 लाख रुपयांचं वितरण लवकरच होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यांचा समावेश होतो. या विभागासाठी 56.418 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यापैकी 118.46 लाख रुपये नुकसान भरपाई म्हणून अदा करण्यात आले असून 4.4 लाख रुपये अद्यापही देणे बाकी आहे. त्यानंतर लातूर विभागात लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांचा समावेश होतो. या विभागासाठी सरकारने 62 लाख रुपयांची भरपाई मंजूर केली आहे, तर एकूण नुकसान भरपाई 103.3 लाख रुपये झाली आहे. यापैकी 9.2 लाख रुपये वितरित करण्यात आले असून 4 लाख रुपये वितरित करणं बाकी आहे. त्यानंतर अमरावती विभागासाठी 62 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यापैकी 3.6 लाख रुपये वितरित करण्यात आले असून उर्वरित 2.6 लाख रुपये लवकरच वितरित केले जाणार आहेत. अमरावती विभागात बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतर नागपूर विभागासाठी 20 लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी 17 लाख रुपये आधीच वितरित करण्यात आले असून केवळ 2 लाख रुपये वितरित करणे बाकी आहे. या विभागात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.